बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. मिरजेत रस्त्यावर रिक्षा उभी करून वाहतुकीस अडथळा केल्याप्रकरणी एका रिक्षा चालकावर पोलिसांनी कारवाई केली. मिरज शहर पोलिसात सदर रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SK mobile shoppe समोर पोलिसांनी ही कारवाई केली. जावेद नूर मोहम्मद कोसापुरे, राहणार 100 फुटी रोड, मिरज या रिक्षा चालकावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात नोंद झाली आहे की संबंधित रिक्षा चालकाने त्याच्या ताब्यातील MH 10 K 3487 या क्रमांकाची रिक्षा मिरजेतील किसान चौक ते जवाहर चौक जाणाऱ्या रस्त्यावर SK mobile शॉपीसमोर वाहतुकीस अडथळा होईल व लोकांच्या जीवितास धोका होईल अशा स्थितीत उभा केली. यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून कारवाई करत आहेत. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.